नमस्कार मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या परीक्षाबाबत राज्य मंडळाचा मोठा निर्णय झालेला आहे. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळतर्फे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. या संदर्भातील मंडळाने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर निर्णय नेमका काय आहे, दहावी आणि बारावीच्या परीक्षेवर याचा काय परिणाम होणार आहे, या संदर्भातील सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळतर्फे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये घेतल्या जाणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा संदर्भातील टाईमटेबलसुद्धा जाहीर झालेला आहे. यामध्ये परीक्षांना वेळेवरती घेण्यात येणार आहे. तरी मंडळाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय SSC HSC board exam निर्णय मागचे कारण काही असू शकते, परंतु त्या अगोदर आपण एक जाणून घेऊ की गेल्या वर्षी दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका वाचून त्याचे आकलन होण्यापूर्वी म्हणजेच परीक्षा हॉलमध्ये जाण्यापूर्वी प्रश्नपत्रिका वाटप झाल्यानंतर परीक्षेच्या वेळेच्या आधी 10 मिनिटे करण्यात येत होता. परंतु यामुळे प्रश्नपत्रिका मोबाईलवर तसेच अन्य समाज माध्यमातून पसरण्याच्या घटना घडण्याचा समोर आलेल्या आहेत. असेच अफवासुद्धा निर्माण झालेली आहे. राज्यमंडळाच्या संधिदर्शन झाल्यामुळे त्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. तर SSC HSC board exam शिक्षण मंडळाने घेतलेला निर्णय बघू मित्रांनो. SSC HSC board exam तर निर्णय असा आहे की दहावी आणि बारावीची परीक्षा फेब्रुवारी मार्चमध्ये जी होणार आहे त्यामध्ये दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये 10 मिनिटे अतिरिक्त दिली जाणार आहेत. म्हणजेच पेपरचा जो काही वेळ आहे त्याच्या व्यतिरिक्त 10 मिनिटे अतिरिक्त दिली जाणार आहेत. तर प्रश्नपत्रिका फुटण्यापासून वाचवण्यासाठी अशा घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी परीक्षा निकोप बाय मुक्ता आणि कॉफी मुक्त वातावरण तयार करण्यासाठी तसेच कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी परीक्षेच्या 10 मिनिटे आधी प्रश्नपत्रिका न देता 10 मिनिटे वेळ वाढवून देण्यात आलेला आहे. ही सुविधा गेल्या वर्षीपासून मार्च 2023 पासून रद्द करण्यात आलेली होती. तर SSC HSC board exam या पार्श्वभूमीवर पालकांनी विद्यार्थ्यांच्या मागणीचा विचार करून विद्यार्थ्यांचा हित लक्षात घेऊन गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही परीक्षेच्या वेळेनंतर 10 मिनिटे वेळ वाढवून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार मार्च आणि फेब्रुवारी 2024च्या परीक्षा दरम्यान सकाळ सत्रात 11 वाजल्यापासून आणि दुपार सत्रात 2 वाजल्यापासून परीक्षा चालू होणार आहे. तसेच प्रश्नपत्रिकासुद्धा वेळेवर उत्तरेत होती, परंतु विद्यार्थ्यांना सकाळच्या सत्रामध्ये 10:30 वाजता आणि दुपारच्या सत्रामध्ये 2:30 वाजता परीक्षा केंद्र उपस्थित राहणे अनिवार्य आहे. तर SSC HSC board एक्झामची ही संपूर्ण माहिती होती. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.